लोणंद पोलिसांची जबरदस्त कामगिरी,अवघ्या दोन तासात खुनाचा उलगडा. लोणंद तालुका खंडाळा. शिक्षणासाठी लोणंद येथे भाड्याने राहत असलेल्या दोन तरुणांपैकी एकाचा खून झाला आणि या घटनेनंतर फक्त दोन तासात लोणंद पोलिसांनी खुनाचा उलगडा करून आरोपीला ताब्यात घेतलं. ही घटना आहे लोणंद येथील माळेआळीतील. एका विद्यार्थ्याने डायल एकशे बारावर फोन करून सांगितलं, माझ्या रूममधील मित्राचा कोणीतरी खून केला आहे. ही माहिती मिळताच पोलीस अधिकारी व अंमलदार घटनास्थळी धावले. मृताचे नाव आहे गणेश संतोष गायकवाड, वय बावीस, राहणार पिंपळसुटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, सध्या लोणंद असे आहे. त्याच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. माननीय श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा आणि माननीय डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ तपासाचे आदेश दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांबे आणि स्थानिक स्कूल शाखेचे निरीक्षक श्री अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी वेगवान तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी डायल एकशे बारावर फोन करणाऱ्या तरुणाची कसून चौकशी केली. प्रश्नांच्या भडीमारासमोर अखेर त्यानेच कबुली दिली, हो, हा खून मीच केलाय. क्षणिक रागाच्या भरात गुन्हा घडल्याचे समोर आले आहे. या कारवाईत लोणंद पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सपोनी सुशील भोसले, पोलीस उपनिरीक्षक रोहित हेगडे तसेच पोलीस कर्मचारी राम तांबे, राहुल वाघ, नितीन भोसले, सतीश दडस, प्रमोद क्षीरसागर, योगेश कुंभार, बापूराव मदने, विठ्ठल काळे, अंकुश कोळेकर, अमोल जाधव, सचिन कोळेकर, अवधूत धुमाळ, संजय चव्हाण आणि शेखर शिंगाडे यांनी यामध्ये सहभाग घेतला. या तपासात फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट टीम आणि डॉग स्क्वॉडनेही सहभाग घेतला होता. आरोपी हा विधी संघर्ष बालक असल्याने त्याला बाल न्यायालयात हजर करण्यात आला आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक माननीय तुषार दोशी यांनी लोणंद पोलीस पथकाचं मनापासून कौतुक केलं आहे. सातारा जिल्हा पोलिसांच्या दक्षतेमुळे न्याय मिळतोय, गुन्हेगार पकडले जात आहेत आणि नागरिकांचा पोलिसांच्यावरील विश्वास अधिक मजबूत होत आहे.